तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सर्वांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनल डिजिटल गाईड गुरुमध्ये. तर आपला आज व्हिडिओ आणि टॉपिक पण तुम्हाला समजलंच असेल की आपण कोणत्या विषयावर बोलणार आहोत. तर मित्रांनो, आज आपण सरळ आणि सोप्या भाषेमध्ये समजणार आहोत की H D F C bank account आपण काही मिनिटात, काही पाच मिनिटामध्ये कसे ओपन करायचे, ते पण आपल्या डेस्कटॉप, कम्प्युटर किंवा मोबाईलवरून ए टू झेड प्रोसेस आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन ऑलवरती सेट करा, कारण यापुढे आलेले व्हिडिओ आपल्या चॅनलवर रोजच्या रोज मिळत राहतील. सर्वप्रथम जायचं आपल्याला आपल्या क्रोम ब्राउझरवरती. क्रोम ब्राउझरवर आल्यानंतर आपल्याला सर्च करायचं आहे H D F C bank account opening. H D F C account opening search केल्यानंतर अशा प्रकारचा इंटरफेस दिसेल. त्यामध्ये आपल्याला दोन नंबरची saving account, open saving account online या वेबसाईटवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर अशा प्रकारचा इंटरफेस आल्यानंतर ओपन इन्स्टंटली या निळ्या बटनावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर थोडा ले वेळ घेईल आणि अशा प्रकारचा इंटरफेस दिसून येईल तुम्हाला. थोडीशी लोडिंग घेत आहे. त्यानंतर इथे तुमचा आधार लिंक असलेला मोबाईल नंबर टाकायचा आहे आणि या साईडला तुमची डेट ऑफ बर्थ म्हणजे जन्मतारीख टाकून द्यायची आहे. तर मी दोन्ही टाकून घेतो. त्यानंतर गेट ओ टी पी या बटनावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर मिस, मिसेस जे काय आहे तुमचं पूर्ण नाव यामध्ये टाकायचं आहे आणि ओ टी पीवर क्लिक करायचं आहे आणि आलेला ओ टी पी यावर से सबमिट करायचं आहे. ओ टी पी टाकल्यानंतर सबमिट ओ टी पी या बटनावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर थोडीशी लोडिंग येईल आणि यूज आधार हे ऑप्शन सर्वात फास्ट होते, म्हणून आपण त्याला क्लिक करून तुम्हाला जे महा डी बी टीचे स्कॉलरशिप आहे यामध्ये घ्यायचं आहे घ्यायची आहे का, येस नो करू शकता आणि I agree बटनावर क्लिक करून I agree करून घ्यायचं आहे. वाटल्यास वाचून घेऊ शकता. त्यानंतर कंटिन्यू बटनावर क्लिक करायचे आहे. त्यानंतर थोडीशी वेडिंग घेईल आणि अशा प्रकारचा इंटरफेस येईल. इथे तुम्हाला तुमचा बारा डिजिट आधार नंबर टाकायचा आहे आणि गेट ओ टी पी करायचा आहे. नंतर आधार लिंक असलेल्या मोबाईल नंबरवर तुम्हाला ओ टी पी येईल, तो ओ टी पी ते टाकून द्यायचा आहे आणि व्हेरीफाय ई के वाय सी या बटनावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर चार पाच सेकंदानंतर अशा प्रकारचा इंटरफेस तुमच्यासमोर येऊन जाईल.
थोडीशी लोडिंग घेतल्यानंतर अशा प्रकारचा इंटरफेस येईल. इथे तुम्हाला तुमचा पत्ता, लँडमार्क, जो काही पिनकोड आहे, जो काही तालुका, जिल्हा, जे तुमचं गाव आहे, सिटी आहे, ती निवडून घ्यायची आहे. मी पूर्ण माहिती भरून घेतो. इथे सेम ॲज पर आधार करून घ्यायचं आहे. जर तुमची सिटी आणि तुमच्या जवळची जी काही एच डी एफ सीची बँक आहे, जी तुमच्या लोकेशनपासून जवळ आहे, ती निवडून घ्यायची आहे. पूर्ण माहिती भरणं झाल्यानंतर कंटिन्यू या बटनावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथे तुम्ही एम्प्लॉय आहात, स्टुडंट आहात, जो काही आहात तुम्ही सॅलरीड आहात, सॅलरीड पर्सन असाल, सेल्फ एम्प्लॉय असाल करून घ्या. त्यानंतर कोण्या कंपनीमध्ये आहात, काय काम करता, पूर्ण डिटेल्स इथे भरून घ्यायचे. इथे ईमेल I D टाकून द्यायची आहे. इन्कमच्या जागी इन्कम टाकून द्यायची आहे. सोर्स ऑफ फंड जो काय तुमचे पॉकेट मनी आहे, इन्व्हेस्टमेंट आहे आणि प्रॉफिट मनी आहे, जे काय आहे ते तुम्ही सिलेक्ट करायचं आहे. आणि पॅन नंबर टाकून आणि पॅन नंबरवर जसं आधार आधारवर आणि पॅनवर जसं सेम टू सेम नाव आहे ते तुम्ही इथे टाकून द्यायचं आहे आणि प्रोसीड बटनावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर दोन ऑप्शन्स येतील. तुम्ही पाच हजार किंवा अडीच हजार पैकी कोणते जे खाते तुम्हाला उघडायचे आहे ते तुम्ही क्लिक करून कंटिन्यू या बटनावर क्लिक करू शकता. तुम्ही सिटी लेवलचे असाल तर पाच हजार आणि गावामध्ये राहत असाल खेड्यामध्ये तर अडीच हजारवालं खातं तुम्ही निवडू शकता. निवडून झाल्यानंतर कंटिन्यू या बटनावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्ही सिंगल आहात, मॅरिड आहात तो करायचा आहे. त्यानंतर तुमचं फादर्स आणि मदर्स नेम द्यायचं आहे. नॉमिनीमध्ये तुम्हाला मागेल ते फादर नेम, मदर नेम घेतल्यानंतर तुम्हाला जो काही नॉमिनी द्यायचा आहे, फादरला द्यायचा आहे, मदरला द्यायचा आहे किंवा ब्रदरला, ते सिलेक्ट करून त्याची जन्मतारीख टाकून तुम्हाला ॲड्रेस टाकून द्यायचा आहे. त्यानंतर पिनकोड, जो काही तुमची कंट्री आहे, स्टेट आहे आणि जी काही सिटी आहे ते तुम्हाला टाकून द्यायची आहे. मी पूर्ण माहिती भरून घेतो. त्यानंतर प्रोसीड बटनावर क्लिक करायचं आहे. आपलं पूर्ण आता काम झालेलं आहे. आता आपला लास्ट ऑप्शन आहे, तुमच्या आपल्या ईमेलवर दिलेल्या ईमेलवर एक मेल येईल, त्यामध्ये एक लिंक येईल. त्या लिंकवर क्लिक करून आपल्याला पूर्ण व्हिडी ई के वाय सी व्हेरीफाय करून घ्यायची आहे.
तुम्हाला एक ईमेल येईल, लिंक येईल, त्या लिंकला तुम्ही क्लिक करायचे आहे आणि पुढच्या पाच दिवसामध्ये सकाळी दहा ते सायंकाळी बाराच्या दरम्यानमध्ये त्या लिंकवर ओपन करून आपल्याला ते लिंक व्हेरीफाय करून आपल्याला पॅन कार्ड दाखवायचं आहे आणि ते दोन तीन प्रश्न विचारतील, त्या प्रश्नाची उत्तरं आपल्याला द्यायची आहे आणि एक कोऱ्या कागदावर आपल्याला त्यांना एक सही करून दाखवायची आहे. पॅन कार्ड, ब्ल्यू किंवा ब्लॅक पेन आणि एक व्हाईट पेपर तुमच्याजवळ अवश्य ठेवा. त्यानंतर काही वेळानंतर दोन तीन तासानंतर तुमचं खातं ॲक्टिव्ह होऊन जाईल. व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक जरूर करा. Thank you.